नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत ALPRAX zero point five M G या टॅबलेटबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याचा डोस, त्याचे युजेस, त्याचे साईड इफेक्ट ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. तर ALPRAX zero point five M G टॅबलेटचा उपयोग चिंताविकारावर उपचार करण्यासाठी केला जातो, म्हणजेच अँझायटीमध्ये केला जातो. ज्या व्यक्तींना भीती वाटते किंवा कुठल्या गोष्टीची चिंता असते त्यांच्या उपचारासाठी ह्या टॅबलेटचा उपयोग करण्यासाठी डॉक्टर सांगतात किंवा डॉक्टर हिला प्रिस्क्राईब करतात. त्यानंतर स्ट्रेस, ज्या व्यक्तींना खूप स्ट्रेस आहे, तणाव आहे, त्या व्यक्तींना ही टॅबलेट डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. त्यानंतर स्लीपिंग डिसऑर्डर, म्हणजे ज्या व्यक्तींना व्यवस्थित झोप लागत नाही त्यांच्यासाठी देखील डॉक्टर ही टॅबलेट प्रिस्क्राईब करतात. तर अशा प्रकारे या टॅबलेटचे युजेस आहेत. त्यानंतर आपण या टॅबलेटचे साईड इफेक्ट पाहू. तर तीव्र असं डोकेदुखी होते, त्यानंतर छातीवर छाती दुखते, त्यानंतर महिलांमध्ये अनियमित मासिक पाळी येते, त्यानंतर भूक कमी होते, त्यानंतर वजन कमी होते, अचानक घाम येणे, छातीत जळजळ होणे, अशा प्रकारचे साईड इफेक्ट आहेत. तर कोणत्या व्यक्तीला ही टॅबलेट अवॉइड करायची आहे ते आपण आता पाहू. तर ज्या गर्भवती महिला आहेत किंवा ज्या महिला स्तनपान करतात त्या महिलांना ही टॅबलेट घेण्यापासून अवॉइड करायचं आहे, त्यानंतर घेऊच नाही. तर त्यानंतर दुसरा जे आहे ते लिव्हर पेशंट, ज्या व्यक्तींना लिव्हर संबंधित काही डिसीज आहेत त्यांनी देखील या टॅबलेटचा टॅबलेट घेण्यापासून अवॉइड करायचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्तींना किडनी संबंधित कुठलेही आजार आहेत त्यांनी देखील ही टॅबलेट घेण्यापासून अवॉइड करायचे आहे. तर आपल्याला ही टॅबलेट वापरायच्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे याची माहिती होती. धन्यवाद.